काही शेतकऱ्यांनी पावसाळा सुरू झाला म्हणून पेरण्यासुद्धा केलेल्या होत्या, परंतु आता त्यांच्यावर दुबार पेरणीचे संकट निर्माण झालेले आहे. अद्यापही 8 दिवस उलटून गेलेले आहे, पावसाळा आणखी सुरुवात झालेली नाही. तर बघू शकता की ढग स्पष्टपणे सांगतात की ज्यांनी 10 जूनपर्यंत तयारी पूर्ण नसेल त्यांना आता उरलेली कामे 10, 11, 12 जून ते 3 जूनपर्यंत पूर्ण करून घ्यावीत, कारण की त्यानंतर म्हणजे 13 जून महाराष्ट्रात विविध भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच 13 ते 18 जून या कालावधीत राज्यभरात जोरदार पाऊस पडण्याची हजेरी लावणार आहे. त्याचप्रमाणे अतिवृष्टी होण्याची सुद्धा शक्यता आहे. विशेष म्हटलं म्हणजे कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर दक्षिण महाराष्ट्र या सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. या काळात ओढे नाले भरून वाहतील इतक्या तीव्रतेने पाऊस पडू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना 13 तारखेपर्यंत आधीच शेतीची पूर्वतयारी करून पूर्ण करावी, अन्यथा शेतीच्या कामात उशीर होऊन नुकसान होण्याची शक्यता आहे. इतकेच नव्हे तर शेतकऱ्यांना विविध गोष्टींचा सामना करावा लागणार आहे. शेतकऱ्यांसमोर वेगवेगळे निर्णय मोठे आव्हान आहे. सध्या हवामान दिलेली थोडीशी उघडकीप ही खरीप हंगामातील यशाची खूप महत्त्वाची आहे. यामुळे प्रत्येक क्षणाचा उपयोग करून घेणे, शेतकऱ्याचं नियोजन करणे आवश्यक आहे. अन्यथा पुढील आठवड्यात सुरू होणाऱ्या मुसळधार पावसामुळे हे कामे पूर्ण होण्याची शक्यता कमीच राहील आणि परिणामी खरीप हंगामावर त्याचा मोठा परिणाम होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी लवकर शेतीची कामे उरकून घ्यावीत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.